खेड बुद्रुक गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार गणेश धायगुडे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खेड बुद्रुक गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून गणेश धायगुडे पाटील यांनी आज अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक नेते तसेच शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल करताना परिसरात उत्साही वातावरण पाहायला मिळाले.
भरायला आलाय आपण.
आज या ठिकाणी जसं भाऊंनी मगाशी सांगितलं, गेल्या नऊ वर्षापासून या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका रखडल्या होत्या. गेले नऊ वर्षानंतर आज कुठं या निवडणुकीचा अर्ज आम्ही आज दाखल करतोय आणि खऱ्या अर्थाने जी नऊ वर्ष गेले पंधरा वर्ष लोकांची जी आम्ही सेवा केली, किंबहुना त्यांच्या प्रत्येक हकेला न्याय देण्याचा प्रयत्न आला आणि खऱ्या अर्थाने जी कामं केली त्यातून येणाऱ्या पाच तारखेला मतदानातून सर्व नागरिक मतदार बंधू आम्हाला चांगल्या पद्धतीचं भरघोस मताने विजयी करतील सर्व उमेदवारांना आणि सात तारखेचा गुलाल आजच या ठिकाणी दिसला, त्याच्याबद्दल सर्व मतदार बंधूंचे मनापासून आभार मानतो व सर्व आलेल्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो.